नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही निघालो आहोत अक्कलकोटला. खूप दिवसांपासून जायचं प्लॅन चालू होतं, पण काही योग येतच नव्हता. ते म्हणतात ना, योग आल्याशिवाय आणि स्वामींनी बोलवल्याशिवाय अक्कलकोटला काही जाणं होतच नाही. तसंच आमच्यासोबत होत होतं, पण रात्री आमचं अचानकच ठरलं की अक्कलकोटला जायचं. तर यांच्या ऑफिसमधले फ्रेंड आणि आम्ही असा दोन फॅमिली आम्ही अक्कलकोटला निघालो होतो जाण्यासाठी. तर अक्कलकोटला जाण्याचा योग याच वर्षात यावा अशी माझी इच्छा होती. त्याचं कारण काय होतं ते मी तुम्हाला सांगतेच. तर ना इथं आम्ही निघालो होतो सकाळी पावणे अकरा वाजता निघालो होतो आणि दिवस ना प्रवासातच गेला. जास्त काही शूट केलेलं नाही, कारण मला प्रवासामध्ये खूप म्हणजे खूप त्रास होतो. संपूर्ण दिवस आम्ही प्रवासच करत होतो आणि संध्याकाळी साडेसात वाजता आम्ही गाणगापूरमध्ये पोहोचलो होतो. तर आम्ही ना सगळ्यात आधी गाणगापूरमध्ये दर्शनाला जाणार होतो आणि मग रिटर्न परत अक्कलकोटला येऊन थांबणार होतो, मग अक्कलकोटचं दर्शन घेणार होतो. तर रात्री साडेसातला आम्ही गाणगापूरमध्ये पोहोचलो. सगळ्यात आधी आम्ही संगमावरती गेलो. संगमावरती इथं ना दिवा अर्पण केला संगमावरती नदीला आणि त्यानंतर मग आम्ही इथं ना दर्शन वगैरे घेतलं. तर दोन वर्षापूर्वी आम्ही आलो होतो अक्कलकोटला आणि संगमावरती आलो होतो ना तेव्हाही माझ्याकडे वेळ नव्हता.
मागच्या वेळी जेव्हा आम्ही इथं
तेव्हा मी बोलले होते की मी पुढच्या वेळेस आले की इथं थोडंसं वाचन करेल, पण यावेळी पण ना मंदिर बंद झालं असतं, यावेळी पण माझ्याकडे वेळ नव्हता. पण यावेळी पण मी माफी मागितली आणि माझी इच्छा आहे कधीतरी इथं एकतरी अध्याय वाचायचा म्हणून. तर आता परत कधी जेव्हा निवांत जाऊ ना तेव्हा ना आम्ही इथं ना मी एकतरी अध्याय इथं वाचणार आहे. तर इथं ना भरपूर ग्रंथ ठेवलेले असतात आणि बरेचसे लोक इथं वाचन करत असतात. तर इथलं सगळं दर्शन घेऊन ना आम्ही इथं मंदिरात आलो. मंदिरामध्ये ना इथं ना आरती चालू होती आणि इथं दत्त महाराजांची पालखी निघायचा वेळ झालेला होता. तर आठ वाजले होते आणि आम्हाला पालखीचं दर्शन मिळालं जवळून. एवढ्या ना छान असं पालखीचं दर्शन झालं आणि स खूप म्हणजे खूप गर्दी होती. आम्ही लाईनमध्ये होतो, त्याच्यामुळे आम्हाला आतमधूनच इथं पाहायला मिळालं. जी लोकं बाहेरच्या बाजूने उभे होते त्यांना खूप छान असं पाहायला मिळत होतं, पण तरीही आम्हाला खूप छान असं पालखीचं दर्शन झालेलं होतं. आणि गाणगापूरच्या मंदिरामध्ये ना एक गोष्ट घडते, ती मी व्हिडिओमध्ये पाहिली होती. माझा कधी विश्वास नव्हता की खरंच असं घडत असेल का, पण आज मी ती गोष्ट ना माझ्या डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहिली आणि प्रत्यक्ष अनुभवली. त्यामुळे ना मी ही तुमच्यासोबत शेअर करते की गाणगापूरच्या ह्या मंदिरामध्ये ज्यावेळी आरती चालू असते किंवा इथं पालखी निघालेली असते ना त्यावेळी ना काही लोकं ओरडत असतात, म्हणजे त्यांच्या शरीरात भूत किंवा त्यांना भूतानी काही पछाडलं असेल तर ती लोकं ना इथं भिंतीवरती चढतात, मोठमोठ्याने ओरडतात. माहीत नाही त्यांना आरतीच्या वेळेस काय होत असेल काय, पण ना इथं ना खूप अशी ओरडत होते मोठमोठ्याने. आणि ना नंतर ते ना आम्हाला पाहायला पण मिळालं. तर त्याची एक छोटीशी क्लिप मी शूट केलेली होती, तर ती मी ना यामध्ये व्हिडिओमध्ये टाकलेली आहे पुढं, तर ती तुम्ही पाहू शकता. तर इथं पालखीचं दर्शन सगळेच घेत होते आणि आमचं पण छान असं पालखीचं दर्शन झालं. तर मस्त असं ह्या वेळी दर्शन झालेलं, मागच्या वेळी पण छान दर्शन झालेलं होतं. तर इथं गाणगापूरमधलं दर्शन वगैरे झालं आमचं. आणि आता इथं पुढे पहा, मी त्या मुलीचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर ती मुलगी कशी करत होती, तर तुम्ही पण गाणगापूरचे काही व्हिडिओ पाहिले असतील की त्या व्हिडिओमध्ये ना असं ना वेगळंच करतात म्हणजे माणसं वगैरे. तर खरंच हे आहे. तर आज मी इथं प्रत्यक्ष तो अनुभव घेतलेला आहे आणि हे सगळ्या गोष्टी ना आज पाहायला मिळाल्या. तर हे पहा, इथं जी मुलगी आहे ना स्वेटरवाली, ती कशी करते, ती ना एकदम तिचं सगळं काही म्हणजे नाही का भानच विसरलेली आहे आणि खूप वेड्यासारखी वागत होती, ओरडत होती मोठमोठ्याने. तर रात्री ना साडेबारा वाजले आम्हाला अक्कलकोटमध्ये रिटर्न परत पोहोचायला गाणगापूरवरून. भक्तनिवासमध्ये आम्हाला रूम मिळाली नाही, मग आम्ही दुसऱ्या ठिकाणी रूम घेऊन राहिलो. सकाळी परत ना लवकर पहाटे पाचलाच उठलो, आंघोळ वगैरे करून ना मग इकडं अक्कलकोटमध्ये दर्शनासाठी आलो. तर खूप गर्दी होती बाहेर, म्हटलं आता खूप गर्दी आहे, दर्शन व्हायचं नाही. पण पहाटे आरती असते ना, त्याच आरतीला एवढी माणसं आलेली होती, गर्दी होती बाहेर खूप. तर सगळ्यात आधी ना मी इथं ना नारळ वगैरे फूल वगैरे घेतली, त्यानंतर गजरे पण घेतलेले होते आम्ही डोक्याला लावण्यासाठी. तर छान असे गजरे वगैरे घेतले आणि मग याचं सामान घेतलं. तर सकाळी सकाळी ना खूप भारी वाटत होतं, थोडी थोडीशी थंडी होती, जास्त काही थंडी नव्हती. तर फायनली आम्ही इथं आलेलो आहोत मंदिराच्या जवळ आणि आता इथं आम्ही दर्शन घेणार आहोत. तर इथं Varad ना त्याच्या पप्पाच्या वरती बसला होता खांद्यावरती, तर ख-, गर्दी खूप होती त्यामुळे त्यांनी त्याला उचलूनच घेतलेलं होतं. तर इथं ना मस्त असं गंध पण लावून घेतलं सगळ्यांनी आम्ही. आणि ना याच वर्षी मला ना योग यावा दर्शनाचा असं मला वाटत होतं.
तर आम्ही चाललो आता आतमध्ये दर्शनाला.
तर आम्हाला अक्कलकोटला दर्शनासाठी यायचं होतं. अ, तर ना याच वर्षी माझं एक ऑपरेशन झालं होतं कानाच्या मागे, अ, तर त्यासाठीच Varadच्या पप्पा नवस बोलले होते, कारण ऑपरेशनमध्ये थोडंसं क्रिटिकल होतं, थोडीशी भीती सांगितली होती एका गोष्टीची, पण ना ते सक्सेस झालं ऑपरेशन आणि म्हणूनच ना मग दर्शनासाठी यायचं होतं. तर आज योग आला आणि आम्हाला बुलावाच आलेला होता स्वामींचा, म्हणून मग आलो. तर आतमध्ये जास्त काही गर्दी नव्हती, त्यामुळे ना खूप निवांत असं दर्शन झालं. आणि मोबाईल तर आतमध्ये अलाउड नाही आहे, त्यामुळे ना बाहेरूनच मी व्हिडिओ काढले. तर बाहेरूनच इथं सी सी टी व्हीमधले पण व्हिडिओ काढले. तर खूप छान असं डोकं टेकून महाराजांचं दर्शन झालं. आतमध्ये ना जास्त लाईन मोठी नव्हती, त्यामुळं ना बरं झालं, लवकर दर्शन झालं आणि अर्ध्या तासाच्या आतमध्येच दर्शन झालं. तर इथं हा धागा आहे ना, तर वटवृक्षाला हा धागा बांधला मी, मागितलं तर काही नाही.
सकाळी सकाळी
सकाळी ना खूप छान असं वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं इथं मंदिरामध्ये ना. आणि आज मस्त अशा साड्या पण घातल्या होत्या आम्ही. तर इथं दर्शन वगैरे घेतल्याच्या नंतर मग आम्हाला ना पुढं तुळजापूरचं पण दर्शन घ्यायचं होतं. आणि शनिवार रविवार असं दोनच दिवस होते सुट्टीचे, त्यामुळे दोनच दिवसांमध्ये ना, अ, दर्शन वगैरे सगळं काही घ्यायचं होतं. तर मग इथं दर्शन वगैरे झाल्याच्या नंतर प्रसाद वगैरे पण घेतला आणि इकडं बाकी काही ठिकाणी फोटोज काढले, थोडेसे व्हिडिओ पण घेतले मी. आणि गर्दी पाहू शकता तुम्ही सकाळी सकाळी किती असते, कारण सकाळी सकाळी आरती असते आणि सकाळी सकाळी ना खूप छान असं दर्शन होतं, त्यामुळेच एवढी गर्दी असते. तर इथं ना इथं नारळ पण फोडून मिळतं, तर इथं नारळ वगैरे आम्ही फोडून घेतला.
साडेसहा वाजलेत आता सकाळचे.
आणि
आमचं तिथलं दर्शन झालंय आणि इथं पा फोटो काढायला किती गर्दी झाली आहे त्या मूर्तीपाशी. सकाळी सकाळी खूप गर्दी आहे.
अक्कलकोटचं पण आमचं छान असं दर्शन झालं. तिकडचं दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही तुळजापूरला आलो दर्शन घेण्यासाठी. तर ही आमची कुलदेवी आहे.
तर इथं दर्शनासाठी आल्याच्या नंतर सगळ्यात आधी इथं आम्ही पाय धुवायला गेलो आणि मागच्या वेळेस जेव्हा आलो होतो ना त्यावेळी आम्ही इथं ना गेलो नव्हतो. तर यावेळी ना आम्ही पास काढला होता, दर्शन पास, कारण खूप म्हणजे खूप गर्दी असते दरवेळेसच इथं गर्दीच असते तुळजापूरमध्ये. पण यावेळी ना पास काढून दर्शन केलं, त्यामुळे छान असं दर्शन झालं. तर इथं आमचं ना वेळ भरपूर गेला कारण गर्दी पण होती त्यामुळं.
तर इथलं दर्शन पण आमचं छान झालं. आणि आता देवी ना निद्रा अवस्थेत होती, म्हणजे देवीला झोपवलेलं होतं गादीवरती, तरी पण छान असं दर्शन झालं. आणि मग आम्ही इथलं दर्शन घेऊन ना घरी जायला निघालो होतो. तर ना एका स्त्रीचा ना खरा शृंगार ना हाच असतो, कपाळावरती कुंकू, गळ्यात मंगळसूत्र आणि हातात बांगड्या. तर ह्या शृंगाराने ती एवढी छान दिसते ना काही काही विचारूच नका. तर आज मी हे सगळा शृंगार केलेला होता. तर आता आम्ही घरी जायला निघालो होतो आणि चेहऱ्यावरती ना एक वेगळ्याच प्रकारचा आनंद समाधान होतं, कारण खूप छान असं आमचं दर्शन झालेले होते आणि आज आमचा नवस फिटलेला होता. चला तर मग असे झाले आमचे दर्शन.